हरोलीतील अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था, स्थानिक लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष. हरोली येथील अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था झाली असून रस्त्याची चाळण झाली आहे. पावसाळ्यात येथील ग्रामस्थांना रस्त्यावरून मार्गक्रमण होताना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
हरोली येथील अंतर्गत सर्वच रस्त्यांची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली आहे. या गंभीर प्रश्नाला येथील ग्रामपंचायत प्रशासनासह स्थानिक लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत. गावातील सर्वच अंतर्गत रस्त्यांचे डांबरीकरण पावसाळ्यापूर्वी करणे गरजेचं होतं, मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. पावसाळ्यातील येथील रस्त्यावर पाणी साचत असल्याने रस्त्यावरून येताना जाताना नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. एकंदरीत दिवाळीनंतर अंतर्गत सर्वच रस्त्यांचे डांबरीकरण व्हावे अशी मागणी ग्रामस्थांमधून पुढे येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, हरोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.